स्वप्नात काळा साप दिसणे शुभ की अशुभ? स्वप्नात काळ्या सापाला मारणे. जर तुम्ही स्वप्नात काळ्या सापाला मारत असल्याचे दिसले तर स्वप्नशास्त्रानुसार हे स्वप्न शुभ संकेत देणारे आहे. या प्रकारच्या स्वप्नाचा अर्थ असा आहे की व्यक्ती लवकरच त्याच्या शत्रूवर विजय मिळवणार आहे. स्वप्नात काळ्या सापांची जोडी दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात काळ्या सापाची जोडी दिसली तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. असे मानले जाते की हे स्वप्न तुमचे नशीब उघडण्याचे संकेत देते. त्याचवेळी जर तुम्हाला असे स्वप्न दिसले तर तुमच्या मनातील काही इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वप्नात काळा साप तुमच्या मागे येताना दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्याला एखादा काळा साप चावायला किंवा शिकार करण्यासाठी त्याच्या मागे धावताना दिसला तर ते अशुभ मानले जाते. असे स्वप्न सूचित करते की आपण आपल्या विरोधकापासून सावध असले पाहिजे, अन्यथा आपले शत्रू आपले नुकसान करू शकतात. तुमच्या स्वप्नात तुमच्या हातात काळा साप दिसणे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात हातात काळा साप दिसला तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात पूर्ण बदल होणार आहे. स्वप्नात काळा साप चावताना पाहणे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील परस्पर संबंध चांगले नाहीत आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. स्वप्नामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे. स्वप्नात काळा साप दिसल्यास त्याचे परिणाम उलटे होतात. काळा साप दिसणे हे एक वाईट लक्षण असले तरी ते एक चांगले चिन्ह देखील आहे.